Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
उमरेडच्या स्वर्गीय आला वाघमारे शाळेत पंढरीच्या वारीचा अनुभव. मुख्याध्यापकांसोबत शिक्षकही झालेत विठुरायाच्या पालखीचे भोई. जय जय राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल आणि ज्ञानोबा माऊली तुकाराम या भक्तिपूर्ण गजरात आज उमरेड शहरातील स्वर्गीय आला वाघमारे प्राथमिक शाळा साक्षात पंढरीच्या वारीत रूपांतरित झाली. आषाढी एकादशीच्या पूर्वदिनी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी मिळून महाराष्ट्राच्या वैभवशाली वारी परंपरेचे सुंदर दर्शन घडवले. वारी म्हणजे केवळ चालत फिरत आल्यासारखं येणं नव्हे, तर वारी म्हणजे शतकानुशतकांची संत परंपरा, भक्ती आणि साधनेचा अखंड प्रवाह. पंढरपुरातील सावळ्या पांडुरंगाच्या भेटीसाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून दरवर्षी लाखो भाविक संतांच्या दिंड्या, भागवत धर्माची भगवी पताका डोईवर तुळस घेऊन रामकृष्ण हरी या बीज मंत्राचा नामजप करीत पंढरीच्या दिशेने निघतात. त्यांना वारकरी म्हटलं जातं आणि तीच वारी असते. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ, संत नामदेव, संत मुक्ताबाई, जनाबाई, कान्होपात्रा, सावता माळी, संत गोरा कुंभार यासारख्या अनेक संतांनी आपल्या अभंगातून देवाचे गुणगान गायले, समाज प्रबोधन सुद्धा केले.
संत साव
खांद्यावर भागवत धर्माची भगवी पताका तथा डोईवर तुळस घेऊन भक्तिरसाने ओतप्रोत झालेली ही परंपरा आज तागायत अविरतपणे सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर हे ठिकाण केवळ गाव नाही, तर भक्तीची राजधानी आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी इंद्रायणी नदीत स्नान करून उपवास करत जय जय रामकृष्ण हरीचा गजर करत भाविक विठ्ठल चरणी नतमस्तक होत पांडुरंगाचे सावळे मनोहर देखणे रूप डोळ्यात साठवून घेतात. वारकरी संप्रदायाचा हा नामस्मरणाचा सागर अनेक पिढ्यांपासून अखंड वाहत आला आहे. आज या पार्श्वभूमीवर उमरेड नगर परिषदेच्या या शाळेत शिक्षक व विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत डोक्यावर टोपी, गळ्यात तुळशीमाळ, कप कपाळी गोपीचंदनाचा टिळा, त्यात अष्टगंध बुक्का लावून हातात टाळ घेऊन शाळेच्या प्रांगणात पंढरीची वाट चालत होते. मुख्याध्यापकांसोबतच शिक्षकही पालखीचे भोई झाले होते. या वारीमागे एकच हेतू, महाराष्ट्राच्या संत साहित्याची ओळख करून देणे, संतांनी अभंगातून दिलेली सदाचाराची शिकवण बालमनावर बिंबवणे.
आणि भक्तिरसाचे बाळकडू पाजणे. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या ओव्यातून वेदांचा गोडवा दिला, तर संत तुकारामांनी भक्ती आणि कर्माचं अद्भुत नातं उलगडलं तथा संत एकनाथांनी नीतिमूल्यांची शिकवण दिली. आज विद्यार्थ्यांच्या पावलातून ही परंपरा पुन्हा सजीव झाली. शाळेचे मुख्याध्यापक म्हणाले, वारी हा उपक्रम केवळ एक दिवसापुरता नसून ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. वारी आणि विठ्ठलनाम हे पिढ्यानपिढ्या चालत आलेले सुसंस्कार आहेत. वारी म्हणजे साधेपणा, त्याग, समर्पण आणि प्रेमभावना. वारी म्हणजे नामस्मरणातून साधलेली एकता. आजच्या या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या मनात भक्तीचे नवे अंकुर फुटले. शेवटी एवढंच म्हणावं वाटतं, वारी ही महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा आहे. संत परंपरा हीच खरी संपत्ती आहे आणि विठ्ठल नाम हेच जीवनाचं सार. व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश महाले सोबत सतीश तुळसकर, Vidarbha Awaaz news, Umred.
आषाढी एकादशी निमित्त आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर चेअरवर बसावे, कृपया चेअरवर बसा. पाहुण्यांना विनंती आहे की त्यांचं सुद्धा पूजन करावे. सगळ्यांनी शांत राहा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. Clap your hands. हा, हाताची घडी घाला सगळेजण. घेत आहोत या आषाढी. प्रसाद सर थोडंसं.
चला, अगदी थोड्या वेळात आपण दिंडीला सुरुवात करताय.
Vidarbha आवाज. आवाज तुमचा आमचा.